मित्र हो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा काळात जिथे मोबाईल नव्हते, रस्ते नव्हते, मशीन नव्हत्या, फक्त माणुसकी, निसर्ग आणि शांतता होती. चला, डोळे मिटा आणि कल्पना करा, तुम्ही 100 वर्षापूर्वीच्या एका साध्या, निरागस पण अतिशय जिवंत गावात पोहोचणार आहात. गावात प्रवेश करताच सर्वात आधी जाणवणारी गोष्ट म्हणजे मातीचा सुगंध. सकाळी दूर कुठेतरी जात्यावर दळण दळण्याचा बारीक आवाज ऐकू यायचा, जणू दिवसाची सुरुवात करणारी पहिली धून. दूरवर डोंगर उभे, त्यांच्या अंगावर दाट हिरवळ, डोंगराच्या कपाऱ्यातून वाहणारी छोटीशी नदी आणि त्या नदीचा गुलगुलाट जणू गावचं अंगाई गीत. गावात घरे विरल, पण सगळ्यांची मने मात्र एकत्र. तेव्हा माणसं एकमेकांना रामराम एवढं एक वाक्य म्हणण्यासाठी सुद्धा थांबायची. शेजाऱ्याच्या घरी जेवत बसणं, परक्या माणसालाही पाण्याचा घोट देऊन पाठवणं. गावातील लोकांचं जीवन कष्टाचं होतं, पण चेहऱ्यावरचं समाधान मात्र सोन्यासारखं होतं. बायका नदीवर किंवा विहिरीवर पाण्यासाठी घागरी घेऊन जात तेव्हा त्यांच्यातले संवाद म्हणजे त्या काळातल्या बातम्यांचा, गप्पांचा कट्टा असायचा. घरातल्या वडीलधाऱ्यांचं ऐकणं ही फक्त सवय नव्हती, ती संस्कृती होती. घरे बहुतेक मातीची, दगडांची, छप्पर नारळांच्या झावल्या, केवड्याच्या किंवा कौलांची. घरातल्या भिंतीवर शेणाच्या आणि गेरूच्या लेपनाचा थंडगार स्पर्श असायचा. घरात अंगण असायचं, जिथे सकाळी सूर्यकिरण येत असत आणि संध्याकाळी अंगणात सगळं घर एकवटत असे. अंगणात पिंपळाची सावली, कडेला मडक्यात ठेवलेलं पाणी, एक वेगळीच शांती होती. मुलं अंगणात खेळायला मोकळी, चेंडू, गोटी, लगोरी, लपाछपी, भेंड्या, तासन तास नंगे पाव धावत राहायची. कधी झाडावर चढायची, कधी विहिरीत पाय बुडवून बसायची. मुलांना महागडी खेळणी नव्हती, पण कल्पना होती. काठी म्हणजे बंदूक, चिखल म्हणजे खेळणी आणि पावसाचं पाणी म्हणजे आनंदाचा महापूर. बहुतांश घरात गुरं असायची, गाय, बैल, वासरं. सकाळी गोठ्यातून येणारा हंबरण्याचा आवाज, कोंबड्यांचा आवाज आणि उगवत्या सूर्याचं सोनेरी रंग गावाला उठवायचं. गुरांशी लोक प्रेमाने बोलायचे, त्यांच्यामुळे शेतीची धुरा चालायची. त्या काळात गुरं फक्त जनावरं नव्हती, ती कुटुंबाचा भाग होती. तेव्हा पक्का रस्ता नव्हता, मातीचे, दगडी चढ उतार असलेले वाटेचे मार्ग. प्रवास म्हणजे पायपीट किंवा बैलगाडीची गुलगुलाटीत सफर. आज आपण पाय वाटेवर चालणं विसरलोय. त्या काळात लोक वाटेवरही गप्पा मारत चालायची. त्या काळी गावचं खरं हृदय म्हणजे शेती. शेतीमध्ये वर्षभर कोणती पिकं घ्यायची, पाऊस किती होईल, नदी किती भरते, सगळं निसर्गावर अवलंबून असायचं. पावसाळा आला की गाव जिवंत व्हायचं. खेटे बांधणं, खोऱ्यातून पाणी वळवणं, शेतातली चिखलमाती आणि बैलांनी नांगरलं जाणारं शेत, शेतकरी कष्ट करत, पण मातीच्या कणाला गुरु मानत. शिक्षणाचं ठिकाण म्हणजे गावची पाठशाला. तिथे एकाच गुरुजींनी सगळ्या लहान मोठ्या मुलांना शिकवणं आणि मनोरंजन म्हणजे भजन कीर्तनाचे फड, पोवाडे आणि दशभुजेचं नाटक. रात्रभर चालणारं हे मनोरंजन म्हणजे गावच्या एकजुटीचा कलस असायचा. एखाद्या घरात काही अडचण असली तर गावचे भगत किंवा गुरुजी काही पारंपरिक उपाय सांगायचे. सगळ्यांचा निसर्गावर आणि देवावर अतूट विश्वास असायचा. अडचणी आल्या तरी माणुसकीने लढण्याची तयारी असायची. त्या काळात जंगल घनदाट, शांत, गूढ. झाडावर वेगवेगळे पक्षी, रात्री कोल्ह्यांचा ओरडण्याचा आवाज आणि दिवसा हरणं धावताना दिसायची. जंगल म्हणजे भीती नव्हती, तर जंगल म्हणजे जगण्याचा आधार होता. सण म्हणजे घरातला उत्सव नव्हता, तो संपूर्ण गावाचा आनंद होता. सगळे एकत्र तयारी करत, आकाश दिवे, पूजा, सामुदायिक जेवण, नवरात्र, दिवाळी, पोंगली, होली, सगळं पारंपरिक पद्धतीने. सण म्हणजे माझं नव्हतं, सण म्हणजे आपलं होतं. त्यावेळी वीज नव्हती किंवा फार मर्यादित होती. रात्री बत्ती आणि चांदण्यांचा प्रकाश, आकाश अगदी स्वच्छ आणि लाखो तारे. संध्याकाळी घरामागील शेणाच्या गोवऱ्या जळाल्याचा धूर आणि त्याचा मंद वास हवेत पसरायचा. त्या वासात एक प्रकारची सुरक्षितता वाटायची. गावातील शांतता अशी की आपल्या हृदयाचे ठोकेही ऐकू येतील. जुन्या काळात रात्री म्हणजे कुटुंब एकत्र बसण्याची वेळ होती. चिमणीच्या मंद पिवळ्या प्रकाशात आजीच्या गोष्टी, पेंढ्यांचा सुगंध आणि भोवती गुंडाळलेला निसर्ग. त्या काळात माणसांमध्ये फारशी संपत्ती नव्हती, पण समाधान होतं. लोक एकमेकांसाठी जगायचे. एकाच घरात पाच पिढ्या एकत्र. भांडण व्हायची, पण नाते तुटत नसायचे, कारण नात्यांचा धागा जाड होता. दुसऱ्याच्या घरातील दुःख आपलं दुःख, दुसऱ्याचा आनंद आपला आनंद. 100 वर्षापूर्वी त्या त्या परिसरात भाषा वेगळी असेल, संस्कृती वेगळी असेल, परंपरा साध्या पण सुंदर. लोक बोलताना आवाजात गोडवा असायचा आणि जीवनात नम्रता होती. त्यांचं जगणं जरी साधं होतं तरी आत्मा समृद्ध होता. मित्रांनो, 100 वर्षांनी बदल खूप झाला. घरं बदलली, शेती बदलली, रस्ते बदलले, नवीन नवीन मशिनी आल्या, वेग आला, पण त्या काळातील माणुसकी ती अजूनही आपल्याला हाक देते. आज आपल्या हातात जग आहे मोबाईलच्या रूपात, पण हातातले हात मात्र दूर झाले आहेत. त्या काळात वस्तू कमी होत्या, पण लोक एकमेकांकडे धावून जायचे. आज आपण कनेक्टेड आहोत, पण एकत्र येणं विसरलोय. चला, आज आपण ठरवूया, त्या जुन्या काळातला विश्वास आणि जिव्हाळा आपण आपल्या आजच्या धावपळीच्या जीवनात जपून ठेवूया. जुना काळ मागे गेला असेल, पण त्यांच्या आठवणींनी आजही आपलं गाव, आपलं मन आणि आपलं बालपण उजळून जातं. धन्यवाद.